नमस्कार मंडळी, मी आहे Mr. Professor, तुमच्या करिअरचा साथीदार. तर बघा, महाराष्ट्रात जर आपल्याला ॲडमिशन घ्यायची असेल तर M H T C E T की JEE Mains? ओके, जर महाराष्ट्रात आपल्याला जर टॉप कॉलेजेससाठी म्हणजे कोणत्या M H T C E टीकडनं की JEE Mains कडनं आपली ॲडमिशन इझिली होऊ शकते, तर या विषयावर आपण आज एक चर्चा करणार आहे. म्हणजे धमाकेदार आणि एक उपयोगी असा विषय आहे, टॉपिक आहे तो M H T C E T versus JEE Mains. महाराष्ट्रात टॉप कॉलेजेससाठी ॲडमिशन कुठनं इझी होईल, कोणता मार्ग आहे सेफ आणि प्रॅक्टिकल? चला तर मग करिअरच्या या वाटचालीत एक पाऊल आपण पुढे टाकण्याचा प्रयत्न करूया. स्टेप बाय स्टेप आपण सगळ्या गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. पहिल्या पार्टमध्ये आपण डिस्कस करूया की दोन्ही एक्झामचं काय इंट्रोडक्टरी राहणार आहे, म्हणजे कोणती लेवलचं आहे, नॅशनल लेवल, स्टेट लेवल, या सगळ्या गोष्टी. बघा, JEE Mains आणि M H T C E T हे दोन्ही एंट्रन्स एक्झाम आहेत इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनसाठी, काही प्रॉब्लेम नाही. ओके, पण दोघांचं लेवल आणि स्कोप डिफरंट आहे. जसं की JEE Mains ही नॅशनल लेवलची एक्झाम्स आहे आणि Maharashtra M H T C E T जर म्हटलं तर महाराष्ट्रासाठी ही एक्झाम खास आहे, specially for the Maharashtra state. त्याच्यामुळे जी काही कॉम्पिटिशन राहणार JEE Mains ची ती अख्ख्या आपल्या नॅशनल लेवलवर राहणार आणि जी काही महाराष्ट्र सी ई टीची जी काही कॉम्पिटिशन राहणार ते फक्त महाराष्ट्राच्या जे काही विद्यार्थ्यांनी M H T C E T दिले आहे त्यांच्यासाठी. त्याच्यामुळे खूप फरक पडतो रँकिंगमध्ये वगैरे. येतं लक्षात? दोघांतून इंजिनिअरिंग करता येतं, पण महाराष्ट्रासाठी कोणतं फायद्याचं राहील आपल्याला, आपण ते बघण्याचा प्रयत्न नक्कीच करूया. सेकंड पार्टमध्ये डिस्कस करूया की टॉप कॉलेजेस इन महाराष्ट्र, महाराष्ट्रातले top engineering colleges कोणते आहेत. ओके, ननादा म्हणजे सगळ्यांनाच माहीत आहे की College of Engineering, Technological University Pune, V J T I Mumbai आणि S P I T Mumbai. After that Walchand College of Sangli and P I C T, okay, पुण्यातलंच P C C V Pimpri Chinchwad College of Engineering आणि V I T from the Pune. तर यातील ninety percent colleges M H T C E टीवर ॲडमिशन घेतात. फक्त काही कॉलेजेस JEE Mains स्कोअरवर स्वीकारतात, दोन्ही स्कोअर स्वीकारतात. काही कॉलेजेस असे राहतात की purely M H T C E टीचा कोर्स स्कोअर स्वीकारतो आणि काही कॉलेजेस असे राहतात की दोन्ही स्वीकारतात, काही प्रॉब्लेम. मग आता आपण ॲडमिशन कम्पॅरिझन करूया थर्ड पार्टमध्ये JEE Mains. Okay, all India competition, lakhs of students, okay, आणि very high cut off for N I Ts and triple I Ts. तुम्हाला जर I I टीमध्ये जायचं असेल तर JEE ॲडव्हान्स पाहिजे. ओके, आपण JEE Mains ची गोष्ट, आपल्याला I I टीत जर ॲडमिशन घ्यायची असेल तर ते तुम्ही तिथं JEE ॲडव्हान्स क्लिअर पाहिजे. Okay, if you are if you want admission in N I T and triple I T, so then you are okay with the JEE Mains. Okay, महाराष्ट्रात JEE स्कोअरने ॲडमिशन घेणारे कॉलेजेस, ओके, जर फॉर एक्झाम्पल दिला मी I C T Mumbai, triple I T Pune, N I T Nagpur वगैरे झालं. जेवढ्या काही एन आय टीज आहेत, ओके, आपल्या अख्ख्या भारतात जेवढ्या काही एन आय टीज आहेत त्या सगळ्यांचे ॲडमिशन आपण JEE Mains थ्रू करू शकतो. Okay, ninety seven plus percentile लागतो गुड ब्रांचसाठी JEE Mains मध्ये. येतं लक्षात? आणि JEE Mains मध्ये ninety seven plus percentile, it's not a joke.
खूप मेहनत आहे. ओके, मेहनत आहे, मिळते, मिळतही आहे, पण मेहनत आहे. ओके, आता थोडा महाराष्ट्र सी ई टीचा सिनेरिओ बघू. बघा, स्टेट कोटा ॲडव्हान्टेजेस राहतो तुम्हाला पहिलं तर. ओके, म्हणजे जो बाहेरून स्टेटमध्ये महाराष्ट्रात अप्लाय करतात त्याच्यापेक्षा तुम्हाला म्हणजे हंड्रेड पर्सेंट तुम्हाला तुमचा तो कोटा राहतो. ठीक आहे, आणि एक होम युनिव्हर्सिटीचा कोटा राहतो पंधरा पर्सेंट. समजा एखादा विद्यार्थी पुण्यामध्येच त्याचं बारावी झालेला आणि पुण्याच्याच कॉलेजमध्ये त्याला कुठेतरी, तर तो होम युनिव्हर्सिटी स्वरूपात बिलॉंग करते. समजा एखादा नागपूरचा विद्यार्थी आहे, त्याला समजा पुण्यामध्ये यायचं आहे, ओके, किंवा पुण्यातल्या विद्यार्थ्यांना नागपूरमध्ये यायचं आहे, तर हे अदर दॅन होम युनिव्हर्सिटी झालं. ओके, आणि कॅटेगरी कोटा राहतो, ठीक आहे नाही, म्हणजे तुम्ही ज्या स्टेटमध्ये बिलॉंग करतात. आणि JEE Mains मध्ये गेलं तर तो तुमचा एक ॲडव्हान्टेजेस चालला जातो. मायनॉरिटी कोटा राहतो लिंग्विस्टिक आणि रिलिजन्सचा, इन्स्टिट्यूट लेवल कोटा राहतो. ओके, आता हा कमी जास्त राहतो, ते आपल्याला पर्टिक्युलर कॉलेजमध्ये जाऊन बघावं लागतं. ओके, जो काही सिलेबस राहतो सी ई टीचा अकरावी बारावीच्या महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या टेक्स्टबुकवर सगळा बेस असतो, त्याच्यामुळे आणि त्याचा पूर्ण JEE Mains चा पूर्ण totally N C E R टीवर राहतो. येतं लक्षात? Okay, low to moderate competition compared to JEE. Okay, म्हणजे महाराष्ट्र सी ई टीमध्ये. आणि हे सर्व कोटा फक्त महाराष्ट्र सी ई टीसाठी लागू आहे, जेईसाठी नाही आहे. ठीक आहे नाही, कारण आपण त्या पर्टिक्युलर स्टेटची एक्झाम असल्यामुळे तो पर्टिक्युलर फायदा तर तुम्हाला राहणारच आहे. येत्या लक्षात? ओके, आफ्टर that बघा चौथा पार्ट, याच्यात बरेच क्वेश्चन मी मांडण्याचा प्रयत्न केला. Why Maharashtra C E T is better in Maharashtra, म्हणजे महाराष्ट्र सी ई टी थ्रू महाराष्ट्रातच ॲडमिशन घेणं किती सोपं आहे किंवा as compare to JEE Mains किती इझी आहे. बघा, महाराष्ट्राच्या टॉप कॉलेजेसचा जो काही एंट्रन्स एक्झाम, ओके, म्हणजे M H T C E टीच्याच भरोशावर इथे आपण ॲडमिशन घेऊ शकतो. लाईक सी यू पी, म्हणजे सगळे टॉप कॉलेज आहे, V J T I, P I C T, S P I T, Pimpri Chinchwad college of engineering, हे सगळे M H T C E टीवर ॲडमिशन घेतात. ओके, म्हणजे तुम्हाला पी आय सी टीमध्ये जायचं आहे, सी यू पीमध्ये जायचं आहे, तर JEE Mains ची काही तुम्हाला गरज नाही, महाराष्ट्र सी ई टीच्या बेसवरच तुम्हाला तिथे ॲडमिशन मिळत आहे. ठीक आहे, इथं लक्षात. आणि सी यू पी झालं, पी आय सी टी झालं, हे एन I टीच्या लेवलसारखे कॉलेजेस आहेत, त्याच्यामुळे पॅकेजेसचा पण सवाल नाही आहे. Okay, cut off comparative comparatively lower असतो. जसं की तुम्हाला सी यू पीला जर सी एससाठी सी एससाठी सी एसमधून जर ॲडमिशन घ्यायचे असेल तर नाईंटी नाईन प्लस प्लस तुम्हाला लागतो, पण जेईमधून जर घ्यायचे असेल तर तो थोडासा कट ऑफ वाढतो. कॉम्पिटिशन लेवलचा फरक पडला ना. महाराष्ट्र सी ई टीमधून फक्त तुम्ही महाराष्ट्राच्याच मुलांशी कम्पेअर करत आहे, कॉम्पीट करत आहे. JEE Mains थ्रू जर तुम्हाला घ्यायचं असेल, अख्ख्या भारतातल्या विद्यार्थ्यांचं तिथं कन्सिडरेशन होतं, त्याच्यामुळे तो तो कट ऑफ लिटल बिट वाढणारच आहे. ओके, आणि JEE Mains साठी पण लिमिटेड सीट्स राहतात, इथं अबंडंट प्रमाणात राहतात. सीट मॅट्रिक्स फक्त महाराष्ट्र स्टुडंट्ससाठी असतो. जो काही होम युनिव्हर्सिटीचा जो काही कोटा असतो तो तुम्हाला एज देऊ शकतो. खूपच फायदा आहे ना होम युनिव्हर्सिटीचा, खूपच खूपच जबरदस्त. Okay, after that Maharashtra C E टीचा म्हणजे याचा वेगळा कोटा राहतो ना होम युनिव्हर्सिटीचा. जसं तुम्ही पी आय सी टी कॉलेजचं बघा, होम युनिव्हर्सिटीसाठी वेगळा कोटा आहे, अदर दॅन होम युनिव्हर्सिटी वेगळा कोटा आहे, तिथे तुम्ही फायदा ठरू फायदेशीर ठरू शकता.
Maharashtra C E टीचा सिलेबस बोर्ड लेवलवर आधारित असतो, त्याच्यामुळे I I T लेवलचे टफ क्वेश्चन्स तिथे नसतात, सिम्पलर प्रिपरेशन राहतं. म्हणजे जो काही सिलेबस म्हणा, जे काही कॉम्पिटिशन JEE Mains ची राहते ती ते इकडे राहूच नाही शकत ना. राहतं असं काही नाही, पण तो डिफरन्स आहे सिलेबसमध्ये. तो C B S E board झाला, स्टेट बोर्ड झाला, फरक राहतो, हंड्रेड अँड वन पर्सेंट फरक राहतो. प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये हंड्रेड पर्सेंट ॲडमिशन्स तुमच्या महाराष्ट्र सी ई टीवरच होतात, महाराष्ट्रातल्या प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये. ओके, JEE स्कोर फक्त लिमिटेड गव्हर्नमेंट ऑटोनॉमस कॉलेजमध्येच तुम्हाला वापरता येतो. JEE Mains मध्ये ऑल इंडिया कॉम्पिटिशन असतो. ओके, आणि तिथं लाखात विद्यार्थ्यांची संख्या असते. महाराष्ट्राचा जर स्टुडंट जर नॅशनल टॉप फाईव्ह पर्सेंटमध्ये नाही तर त्याला एन आय टी आणि ट्रिपल I T कठीण आहे. म्हणजे तुम्हाला जर N I T JEE Mains through जर घ्यायचं असेल तर तुम्हाला अख्ख्या भारतात आपल्या पाच पर्सेंटमध्ये तुमचा पर्सेंटाईल हवा आहे, म्हणजे टॉप पाच पर्सेंटमध्ये. Okay, M H T C E टीमधून professional degree degrees घेऊन जसं B Tech, M Tech, jobs, P G and placement भरपूर आहे. Okay, C P, V J T I, S P T I सारख्या कॉलेजेसचे जे काही प्लेसमेंट्स आहे, इनिशियली सांगितलं मी की एन आय टीच्या कम्पॅरेटिव्हली तशा प्रकारचे आहे समजा, मला तेच सांगायचं आहे. फायनल वेर्डिक्ट, जर तुम्ही महाराष्ट्रातले आहात आणि तुमचं लक्ष top colleges like C P, V J T I, P I C T, S P I T सारख्या टॉप कॉलेजेसवर असेल तर M H T C E T is the best, okay, and practical practical पर्याय आहे. ओके, JEE Mains जर तुम्ही एन आय टी आणि ट्रिपल I T जर टार्गेट करत असाल, ओके, आणि ऑल इंडिया लेवलला तयार असाल तर करा, पण महाराष्ट्रासाठी M H T C E T is easier, better and more structured. Okay, एखाद्या विद्यार्थ्याचं स्वप्न राहतं एन आय टीला जायचं, हंड्रेड अँड वन पर्सेंट त्यांनी इथनं ट्राय करायला पाहिजे, काही हरकत नाही. इथं लक्षात. ओके, <clears throat> बघा, लास्टली कॉल टू ॲक्शन. हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. ओके, जे विद्यार्थी सी ई टी आणि JEE देणारे जे काही मित्र आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून जे काही नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज येणार ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. ओके, अशाच रिअल अँड ऑनेस्ट माहितीसाठी ओके कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला जी काही ॲडमिशन घ्यायची आहे इंजिनिअरिंगसाठी ती सी ई टी थ्रू घेणार आहे की JEE Mains थ्रू. ओके, आणि तुमचं ड्रीम कॉलेज काय आहे नक्कीच कमेंट करा, मी तुम्हाला पर्सनली रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, lastly subscribe, like and share. So thank you for watching. See in the next video.